दुर्गा माता दौड आपण काय करतो लोकांना सांग जरा थोडक्यात.
दारुश्री ओमकार नावाळे, अनिकेत नावाळे.
अनिकेत नवाळे. तर आता आपण दुःख दुःख करणार नाही.
दुःखदांत करणारे.
तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो मी. आत्ता वाजले बरोबर पावणे सहा पाच पावणे पाच आणि आपण चालतो दुर्गा माता दौडसाठी गोळ्याच्या शिवस्मारकापाशी. कारण इथं कुणीच नाही आलं, सगळ्यात पहिलं मी चाललो आहे. हे बघा महाराजांची मूर्ती. सकाळी सकाळी दर्शन झालं की कसं मस्त वाटतं. मी मगाशी झोपेत टाईम बघितलेला, पावणे पाच येऊन बसलेलो, पावणे सहाचा टाईम होता. तर आम्ही आलो इथं, तीन जण आलेत, अजून लोक येतील. दुर्गा माता दौड आपण काय करतो लोकांना सांग जरा थोडक्यात.
दुर्गामाता दौड करायची म्हणजे थोडक्यात आपण काय करतोय, आपल्या जे झोपलेले म्हणजे झोपेचं सोंग घेतलेले हिंदू बांधव आहेत त्यांना खडबडून जागा करण्यासाठी आणि या भारत मातेचा उद्ध्वस्त होत चाललेला संसार जो परत एकदा सुरळीत व्हावा आणि जी आक्रमण आहेत जी आपल्या देशावरती पूर्वी जी होती ती आपल्याला दिसत होती, पण आता जी न दिसता पण आक्रमण होत आहे ते आक्रमण समजत समजून घेऊन त्याच्यावरती तोडगा काढणं आणि त्याच्यावरती मात करणं ह्याच्यासाठी आजकालचे जे हिंदू तरुण आहेत त्यांना एकजुटीत करून त्यांच्यात अंगी तनी मनी धनी छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज हे बीज मंत्र भिनवून देण्याचं काम आपण या दुर्गामाता दौडीतून करतोय.
तर आता थोडं दुर्गा माता दौड चालू होईल, सगळी लोक येतील. मला वाटतं अजून एक दहा पंधरा दहा पंधरा मिनिटात लोक यायला बरोबर चालू होतील. पहिला दिवस आहे, जरा झोपलेले असतात सगळे, एवढं लवकर उठायची सवय नसते लोकांना.
तुम्ही जाणार असले ना तर मला लगेच सांगा, मी पैसे देतो.
मीच पहाटे इथून बसलो, परत घरी गेलो, परत आलोय.
कांदा पैसे कमी आम्ही असं मी आज तेच विचारणार आहे.
परत भाऊ काय?
कसं काय?
नमस्कार, जय श्रीराम.
मला बसायचे बाबा, मी बसणार आहे आतमध्ये जाऊन.
जय श्रीराम. अरे मी तिकडं बाहेर बसतो एकटाच, मी पहाटे चालतो.
हे घे ना.
पाय हे पावणे पाचला येऊन गेलो.
अरे मी पावणे पाचला येऊन गेलो परत घरी. आज चालू केलाय.
बाबल्या बाबल्या प्रेमाने फेटा बांधत नाही. बाबल्या बॉम्बे बोलतोय माझ्या.
रामायण पढली, की नवरात्रीमध्ये जर तुम्ही देवीची आराधना केली, भक्ती केली तर काय होईल, तर तुमचा शक्तीचा संचय होईल. आणि किती दिवस करायचं, तर हे नऊ दिवस करायचं. आणि शेवटचा दिवस असतो तो कोणता आहे, तर विजयादशमी कोणता आहे, तो दसरा आहे. जर नऊ दिवसाची साधना केली तर शेवटच्या दिवशी दसऱ्याला काय होणार, तुम्ही जर सीमा उल्लंघन केलं तर तुमचा विजयच होणार, पराभव कोणाचाच होणार नाही. तुम्हाला सगळ्यांना वाटतं हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, हिंदवी स्वराज्य पुढे गेले, शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला, तरी सुद्धा शंभर वर्षानंतर इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं. का राज्य केलं, तर याचं काहीतरी कारण असेल ना. म्हणजे त्याच्यापूर्वी आपल्यावर कोणी केलं, मुस्लिम राजवटीने राज्य केलं. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी मोठ्या कष्टाने आपल्या सगळ्यांना जमून काय केलं, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तरी सुद्धा सात समुद्रापार असलेल्या, आपल्याला माहिती सुद्धा नसलेला इंग्रजांसाठी असा मुठभर असलेला इंग्रजांचा देश भारतात येतो आणि भारतावर आक्रमण करतो आणि भारताला ताब्यात येतो. किती वर्ष ताब्यात येतो, दहा वर्ष नाही, वीस वर्ष नाही, तर किती वर्ष, तर तब्बल दीडशे वर्ष आपल्यावर राज्य करतो. मग दीडशे वर्ष छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा आदर्श असून सुद्धा आपल्याला दीडशे वर्ष परत एकदा पारतंत्र्यात राहायला लागतं. म्हणजे काय, अगोदर मुस्लिमांनी इस्लामी राजवटींनी सुद्धा राज्य केलं आणि त्याच्यानंतर कोणी राज्य केलं, परत इंग्रजांनी सुद्धा राज्य केलं. याचं मूळ कारण काय, तर मूळ कारण हे आपण आपला इतिहास विसरलोय, आपण आपले महापुरुष विसरलो. कसे काय विसरलो, तर आपण त्यांची भक्ती केली नाही, आपण त्यांची साधना केली नाही, आपण त्यांचं स्मरण केलं नाही. आणि तीच परिस्थिती त्याच्यानंतर दीडशे वर्षानंतर आपल्याला काय झालं की आपल्याला स्वतंत्र भेटलं. पण स्वतंत्र भेटल्यानंतर आता पुन्हा आपल्यावर दुसरं कोण येऊन राज्य करणार नाही असं जर आपल्याला वाटत असेल तर अतिशय चुकीचं आहे. शिवाजी महाराज झाल्यानंतर सुद्धा आपल्याला वाटलं आता आपण स्वतंत्र आहोत, आता आपल्यावर कोणीही परकीय येऊन आपल्यावर आक्रमण करणार नाही किंवा आपल्यावर राज्य करणार नाही. मात्र अजूनही आपण जर आपल्या भारताच्या स्थितीकडे पाहिलं की देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा आज वर्तमान स्थितीमध्ये जम्मू काश्मीर असेल, पूर्वांचलची राज्य असतील, अजून सुद्धा भारताला तोडण्यासाठी, भारताला खंडित करण्यासाठी अजूनही शक्ती भारतामध्ये केंद्रित आहे आणि भारतामध्ये ते काम करत आहे. त्याचं काम काय आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा सांगितलं आपल्याला, आपण काय केलं पाहिजे, तर आपण एकत्र आलं पाहिजे, संघटित राहिलं पाहिजे. शिवाजीराव भोसले म्हणून कोल्हापूर विद्यापीठाचे कुलगुरू होते आणि अतिशय छोट्या वाक्यामध्ये त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराजांनी नेमकं केलं काय, तर शिवाजी महाराजांनी काय केलं, तर शिवाजी महाराजांनी काय केलं, जो झोपलेला आहे त्याला जागा केला, जो जागा आहे त्याला उठून बसवलं, जो उठलेला आहे त्याला काय केलं, उभा केला, आणि जो उभा केला आहे त्याला चालायला लावलं, आणि जो चालायला लागला त्याच्यावर काय दिली, तर हिंदवी स्वराज्याची भगवी पताका त्याच्या खांद्यावर दिली. आपल्याला सुद्धा आपल्या दुर्गामाता दौडमध्ये हेच करायचं. तर काय करायचंय, हा समाज आहे, आपला समाज काय आहे, आत्मविस्मृतीत असतो, त्याला बऱ्याचदा तो छोट्या छोट्या गोष्टी परत विसरून जातो. त्याला जागृत करायचं काम हे आपल्या सगळ्यांना मिळून करायचे. आपण
धारकरी प्रशांत गरुड, आज दौडीला नाही तुम्ही.
असे नाव गेलो ना गल्लीत आई.
होय, तुम्ही ना खरं यादी करा आणि नमस्कार जायचे आणि ह्याच्यात तुमच्या मोबाईल मध्ये रेकॉर्ड करा.
आम्ही सकाळी त्यासाठी थांबलो होतो. सकाळी तिथं उठविलं होतं सकाळी.
हा, त्यांनी काहीतरी केला पाहिजे.
नाही, युट्यूबला हे त्याच
होय, उद्यापासून न येणाऱ्यास ही योजना लागू होईल. हे शिवाय सोडून दे की सर्वांच्या घरापुढे आम्ही येऊन आवाज हे आवाज न देणार आहे, आवाज न.
हा बरोबर बरोबर.
युट्यूबला ब्लॉग आहे त्याच.
धारकरी ओमकार नावाळे, अनिकेत नावाळे, धारकरी साहिल नावाळे, आज तुम्ही दौडीला आले नाहीये तर उद्या तुम्ही नक्की आठवणीने दौडीला उपस्थित राहायचं आहे.
अनिकेत नवाळे. तर आता आपण चाललोय शेताला ट्रॅक्टर आणायला. त्यांनी मला उपाशी तपाशी आणला इकडे बळच.
अरे उपवास आहे, उपवास असले उपवासच राहायचं.
आपण रताळे तरी खाल्लास तरी मी तुम्ही मला रताळे दिली आता मला.
केळी चारतो ना आता.
हो का आता आला दोघांचं काम होतं पण तिसऱ्याला बळच आणलाय.
देवीची ग
अख्खा गट देतो गट केळीचा.
आता ट्रॅक्टर घेऊ, संध्याकाळी मिरवणूक आहे.
वरदचं किती भाग्य आहे बघा देवीची सेवा करायला. वरदचं ट्रॅक्टर आणि व ट्रॅक्टरला दीर्घ आयुष्य लाभो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना.
मला माझं आयुष्य नकोय त्याला, म्हणजे मी गेलं तरी चालतंय तुम्हाला. हा बघ कसला लटकला ओप्पो विवो विवो पाशी घेतली आणि आता आपण
ट्रॅक्टर लटकावलेलं.
दुःखदांत कारणाने
दुःख दुःख करणारे घटस्थापनेच्या दिवशी
ओपोचा एक निष्ठावंत माणूस आपल्यातून सोडून गेला आहे.
ट्रॅक्टर घेतला आपण मस्तपैकी. ट्रॅक्टर चालवला होता. आता ट्रॅक्टर आपल्याला परत गावात लावायचा आहे.
हा
साहिलने एवढे भारी फोटो काढले, तर फोटो घेऊ. आणि बघा प्रशांतजी गरुड आत्ता उगवलेले आहेत.
दौडी गेल्या भाऊचा बी आलता चांगला, पण ते बघ
हम्म, तू फोटोग्राफर लय क्वालिटी माणूस आहे.
पाठव त्याला संभवलं.
मला दे ना फोटो, पिक्चरने पाठव.
शुभम ही बघ कालची
अच्छा गावात
ट्रॅक्टर बिक्टर हुडबीड बघ कसली थांबले उभी.
ए अरे बसले बघ कसले.
बैलपोळा बघायला पोर कशी बसेल बघा. जाऊ पूजा वगैरे करू. आणि आजचा व्लॉग थोडा मोठा होईल असं मला वाटतंय,
आपले आता आपली
काय रे, ते आपला व्हिडिओ व्हायरल झाला त्या बैल पोळ्याचा.
कारण आज भरपूर गोष्टी एका दिवसात लय गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे.
अरे निम्मी पोरं निम्मी पोरं झोपलेली असतात गाडीत.
ओके <laughs> पळतो कुठं पळ. तर बाहेरचं वातावरण मग कसलं मस्त झालेलं आहे. आणि आता चाललोय पुण्याला, मी गोष्ट खरेदी करायला चाललोय. खरेदी केलेली आहे पण आज घटस्थापनेचा मुहूर्त नवरात्रीचा पहिला दिवस, त्यामुळे मी म्हणलं आजच्या दिवशी आपण ती गोष्ट घरी आणू आणि घटासमोर त्याची पूजा वगैरे करू. आणि खरं तर आपण दोन गोष्टी घेणार होतो, पण दुसरी गोष्ट जरा पुढे ढकलली मी, ती ऑनलाईनच घेऊ म्हणलं. पहिली गोष्ट ही की आपण आता एक लॅपटॉप घेतोय, तर तो मी आणायला चाललोय आता. सरप्राईज देणार होतो पण जरा सांगू म्हणलं, कारण सगळे नेमके गडबडीत आहे, तर मला पण परत येतं, त्यामुळे मी आता एकटाच चाललोय, एकटाच लॅपटॉप घेणार, एकटाच परत पूजा करायची पटकन त्याची, आणि परत मग पथकासाठी निघावं लागणार आहे. त्यामुळे सगळे गडबडीत आहेत आणि सगळी पोरं पण बाहेर गेली, त्यामुळे मी कुणाला घेतलं पण नाही सोबत. आपलं पटकन जाऊन पटकन येऊ या हिशोबाने. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजच्या दिवशी सगळे शैलपुत्री देवी, श्री शैलपुत्री देवीची पूजा करतात. तर शैलपुत्री म्हणजे थोडक्यात प्रजापती दक्ष यांची पुत्री सती, तर हिची पूजा आपण या दिवशी करतो. तर याच्या मागचं हे म्हणजे मला जेवढं माहिती आहे तेवढी माहिती मी तुम्हाला दिली, एवढंच मला माहिती आहे. तर भाऊने आपला मस्तपैकी लॅपटॉप चालू करून दिलेला आहे आता. आता हा लॅपटॉप घेऊन डायरेक्ट घर गाठायचं आहे, कारण परत आता तीन वाजता सुपारी आपली, त्यामुळे लगेच यायचं आहे मला, गडबड गडबड नसते मागं. लॅपटॉप चालू झाला की डायरेक्ट गाडीत भरतो, पूजा वगैरे करून मग त्याला घरी ठेवून निवांत. आणि कॅमेरा ऑनलाईन जो येणार होता आज, तो आज आला नाही आहे, तो दोन तीन दिवस उशिरा येतोय, त्यामुळं जरा लफडा झाला. दोन्हीची पूजा एकत्र करायची होती मला. आता लॅपटॉपची आज आणि कॅमेराची दोन तीन दिवसांनीच करू आल्यावरती. नवरात्रीच्या मुहूर्तावरती लॅपटॉप घेतलाय, कॅमेराचं पण नियोजन फिट करून टाकू. तो खरं तर आपल्याला गणपतीमध्ये घ्यायचा होता, पण जरा थोडं वेगळ्या विषयामुळं मी नाही घेतला, पुढे ढकलला, म्हणलं जरा नंतर घेऊ. आणि नवरात्री झाली की दोन तीन दिवसाची एक राईड करायची आपल्याला. आमचं चाललंय असं एक रत्नागिरी वगैरे साईडला प्लॅन करतोय, त्यातून फिक्स नाही, गेलो तर तिकडे जाऊ शकतो किंवा मग अजून कुठले लोकेशन आहे का बघू. माझ्यासोबत एक जण आहे आणि अजून दोन तीन जण म्हणतात यायचं. आता ह्यांच्यातलं कोण कोण कल्टी देत आहे मला माहीत नाही, नाहीतर आपण आपलं एकटं निघायचं. आता पूजा करून घेऊ जरा, पटकन पूजा करू. घरात नवीन वस्तू आली की त्याची पूजा झालीच पाहिजे, सगळे त्यांच्याच कृपेने आपलं.
तर हा बघा, हा आपला घट आहे आणि हे आपले टाक टाकांना मस्त हार वगैरे, दत्त महाराजांची प्रेम. हे आपलं देवघर. इथं आता लॅपटॉपची पूजा पण केली मी. आता पटकन आवरतो आणि पटकन निघतो. आता हे जरा वेळ असंच ठेवू, मग नंतर आवरून ठेवायला. तर अशा प्रकारे ताशावाल्यांची उरलेली खरकटी कामं करताना आम्ही छेद आणि मी. सुपारी तिकडं, ताशावाले पण तिकडं आणि सगळे ताशे इकडं. कसं आहे त्यांचं दरवेळेस दरवेळेस मांडले बी नाहीत तर ताशे घेऊन डायरेक्ट पटकन जाऊ पटकन. तर आता पाच वाजलेले आहेत आणि जरा पाऊस लय जोरात झालता म्हणून आपण थांबलेलो. लगेच काकांनी टेम्पोवरती मस्तपैकी ताडपत्री लावली, पोरांनी पण मदत केली. आता डोल टेम्पोत भरू आणि सुपारीसाठी निघू आपण. पहिली सुपारी कुठे बावधनला आहे वाटतं आणि दुसरी डेपोला आहे आपली. मग या सुपारी झाली की आपण लगेच घर गाठायचं आहे, कारण उद्या दौड आहे, पटकन झोपायला लागणार. अशा प्रकारे आठ वाजलेत आणि आमची पहिली सुपारी आता संपलेली आहे.
मस्तपैकी वातावरणच टाईट करून टाकलंय.
अवतार बघू शकता कसं झालंय, गरम. याने काही नाही केलं, उभा होता फक्त,
काय केलं ना मी, पाणी दिलं ना.
काय नाही केलं. तर आता आपण दुसऱ्या सुपारी जाऊ, डेपोला आहे, जवळच आहे, ती काय दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. तिथं पण दूर करून डायरेक्ट घर गाठायचं, मग थांबायचंच नाही.
घर नाही, डायरेक्ट या वर्षीचं शेवटचं वादन आणि म्हणून सगळा उत्साह आहे. बाकी काय नाही, सगळ्या गोष्टी होत राहतात.
ठीक आहे. बंटी सुया ओम आहे. तर आता पोरं आपले टेम्पो वळायला गेलेले, टेम्पो अजून आलाच नाही. टेम्पो आले गेले की दहा पंधरा मिनिटात सुपारी चालू, खाऊन घेऊन आहे का नाही. ओके, एक दोन एक
मला एकतर जमत नाही.
ठीक आहे.
एक दोन एक तर अशा प्रकारे नवरात्री आणि या वर्षीची सगळ्यात शेवटची सुपारी आम्ही आता वाजवणार आहे आणि मग वादन संपलं यावर्षी. पुढच्या वर्षी
शकता तुम्ही भाऊनी काय हे केलंय
टिपरू झिजूस तोपर्यंत ढोल वाजवलाय.
फोर व्हीलर. आता आम्ही चाललो,
बाहेर पोलिसांना आवाज गेला, ते चक्क इकडे आले.
आम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला भेटू.
हा
नाही, शिवजयंतीला भेटू आम्ही तुम्हाला
पुढच्या वर्षी ना
शिवजयंतीला
दोन हजार पंचवीस ला, सव्वीस ला, सॉरी.
चोवीस येडा झाला काय?
तुम्ही बघू शकता, टिपरू दाखव त्यांना.
सव्वीस सव्वीस चावलाय ट्रिपू.
चावला नाही, फुटला टिपरू, लय फुटलाय टिपरू.
आता ढोलाची कडी पण निसटली आणि फार टिपरू झिजूस तोपर्यंत ढोल वाजवला यावर्षी. हा बघा, दिस तुम्हाला दिसत नसेल पण लय ढोल टोकलाय. मजा आली यावर्षीचं वादन करण्यात आणि
रडू नको, रड रडताय सर.
मला रडायला येतंय. तर आता विषय असा आहे, आजचा व्हिडिओ पण मी इथं समाप्त करतो, कारण सकाळपासून लय मोठा व्लॉग झालाय.
तरी जायचं आपल्याला
नाही मी नाही ना, मला लवकर उठायचं. हे सगळे ढोल ठेवायला गावाला जाणार आहेत, ही सगळी गँग ढोल ठेवायला गावाला जाणार आहेत, पण आपल्याला दुर्गा माता उठे, त्यामुळे आपण झोपायला जाणार, सकाळी लवकर उठायचं आहे.
गावाला.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा.
कमेंट पण करा. तुझ्या हे सॉरी, अच्छा मी पॉज घेतो.
हे भाऊ चालू होतं. तर आता आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. चला bye bye.
Bye bye.
Bye bye.
आता आमचे कोकणाचे कोकण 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 डायरीची पार्टी,
कोकण कोकण
Konkan Ratnagiri भाऊ,
Konkan diary loading
आता सगळे पथकाचे व्लॉग संपले, आता नुसती पार्टी. हा रत्नागिरीचं
पार्टी.
रत्नागिरी भाऊ.
तेवढ्या पिना पण बाकी ठेवल्यात आम्ही.
रत्नागिरीचं एक नियोजन आहे,
लोक लोकेशन सांगणार नाही अजून आपण, लोकेशन सांगायचं नाही अजून.
सांगितलं की
पोलीस आले त्यामुळे अर्धवट
रत्नागिरीमध्ये कुठे त्यांना माहिती ना.
हा डन.
झालं. आमची.